नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत गणपती बाप्पांना आणायचं असतं. आबा म्हणतात, अगं नैना फोटो काय काढते, चल पटपट आवर. सगळी लगबग गणपती बाप्पांना घरामध्ये आणण्याची सुरू असते. सगळेजण छान तयार होऊन रेडी झालेले असतात. गणपती बाप्पा आता चांदेकर फॅमिलीमध्ये विराजमान होणार असतो. अद्वैत आणि सोहम या दोघांनी मूर्ती घरामध्ये आणलेली असते आणि त्याची प्राणप्रतिष्ठासुद्धा अद्वैतच्या हाताने केली जाते. कला आणि अद्वैत यांनी बनवलेला जो हिऱ्यांचा हार असतो तो गणपती बाप्पांना घातला जातो आणि रोहिणीचं लक्ष फक्त त्या हिऱ्यांकडे असतं, कारण ती म्हणते की माझ्या मुलाला हा हिऱ्यांचा हार मी मिळवून देणारच, भले काही असो. अद्वैतने प्राणप्रतिष्ठा छान असं प्रसाद वगैरे देवाच्या समोर अर्पण केलेला असतो. त्यानंतर सगळेजण भक्तिभावाने आरती करू लागतात. रोहिणी सोडून बाकी सगळेजण गणपती बाप्पांचं स्वागत करत असतात आणि रोहिणीचं लक्ष फक्त त्या हारावरती असतं.